mookanayak या मासिकाचा आपण वर्धापन दिन साजरा करत आहोत एकतीस जानेवारी रोजी. तर आग्रहाचं निमंत्रण या ठिकाणी मी समन्वयक म्हणून तुम्हाला देतोय, तर सर्वांनी उपस्थित राहावं. तसंच सर्व बुद्ध विहार, सर्व बहुजन आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्वांनी एकतीस तारखेला या ठिकाणी पिंपरीतील आचार्य अत्रे या रंगमंदिर सभागृहामध्ये या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित दर्शवावे. mookanayak या मासिक वृत्तपत्राचा आपण वर्धापन दिन एकतीस जानेवारी रोजी साजरा करणार आहे. त्यानिमित्ताने सर्वांना सस्नेह निमंत्रण देत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांनी सदर कार्यक्रमाला उपस्थित दर्शवावी म्हणून आपण या ठिकाणी आपल्या मित्रपरिवाराला, बुद्ध विहारांना आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्मानपूर्वक आमंत्रण पत्रिका देत आहोत. जय जय भीम. mookanayak या वृत्तपत्राचं मासिकाचं आपल्या ह्या एकतीस जानेवारी रोजी वर्धापन दिन सोहळा आहे आचार्य अत्रे येथे. तर सर्वांना आपण निमंत्रण देतोय. समाजातील सर्व बांधवांना सर्वांनी उपस्थित राहावं ही आपली विनंती आहे. बुद्ध विहार कार्यकर्ते सर्वांना सस्नेह निमंत्रण.
जय भीम.
जय जय. तुम्ही आता तुमच्या ह्याच्यावर
mookanayak ह्या मासिक वृत्तपत्राचा वर्धापन दिन सोहळा या संदर्भात आपण जाधव साहेबांना निमंत्रित करण्यासाठी आलेलो आहोत. त्या ठिकाणी एकतीस जानेवारी रोजी आचार्य यात्रा रंगमंदिरामध्ये हा सोहळा होणार आहे. तर सर्व बौद्ध विहारातील आपले उपासक उपासिका आणि बहुजन चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी यावं यासाठी आपण त्यांना निमंत्रित करत आहोत. जय भीम.
हात लावा.